मी एस एल गायकवाड सोलापूर आलो आहे.
पण एक लिखित जे आहे गेवराईचं कार्य करण्यासाठी जे काही तेवढाच कालावधी असतो गेवराई आणि त्याच्यानंतर काही संपल्यानंतर प्रत्येकाला जावं आपण असं गृहीत धरू की आपल्यानंतर कुटुंबाला काहीतरी मिळालं पाहिजे.
आम्ही कैकाडी जातीचा असून महाराष्ट्रामध्ये हैदराबाद गॅजेट जसं लागू झालं महाराष्ट्रात, त्यानुसार आमची हैदराबाद गॅजेट नोंद असल्यामुळं आम्हाला एस टी आरक्षण द्यावं म्हणून मागणी करतो. त्यासाठी मी आज रोजी उपोषणाला बसलो आहे. हैदराबाद गॅजेट आमची मागणी मान्य करावं.
आणि संघटनेच्या माध्यमातून माझी माझा उद्देश आहे,
काय अन्याय होतो आपल्यावरती त्यास?
हैदरा आमची कैकाडी समाज ही एस सी व्ही एन टीमध्ये आहे, परंतु आता सध्याचं हैदराबाद गॅजेट जे लागू केलं शासनानं, त्या हैदराबाद गॅजेटमध्ये आमची कैकाडी नोंद आहे.
तुम्हाला सांगतो, संघटनेचा हा प्रामाणिक उद्देश राहणार आहे की त्या कुटुंबाला पाच लाख रुपये मदत त्या कुटुंबाला मिळाली पाहिजे.
त्या नोंद असल्या कारण आमच्या हक्काचं आहे, म्हणून आम्हाला गॅजेट लागू करून आम्हाला एस टी आरक्षण द्यायला द्यावं असं आमची मागणी आहे.
त्यासाठी आपल्याला थोडं थोडं तळ साचून आहे. सगळेजण घुसून सगळे जिल्हाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष प्रत्येक जिल्ह्यामध्ये येणारे सगळ्यांना
कुठून आल्यात या संदर्भात आपल्या वरिष्ठांकडून बोलणं झालंय का?
वरिष्ठ मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदन दिलं आहे आणि ते निवेदन देऊन आता पंधरा झाले, त्याची अंमलबजावणी नाही केलं म्हणून आज आज आम्ही उपोषणाला बसलोय.
माझ्याकडे कार्यक्रमावर समजा शासन जर ऐकलं ठीक, नाही ऐकलं तर आपल्या पुढे आहे,
अ, सगळेच जण म्हणतात की बंजारा समाज पण पेटून उठला, ते पण म्हणतात आम्हाला एस सी मधून पाहिजे.
पण गाफील राहून नाही जमायचं, तयारी ठेवावं लागणार आहे.
प्रश्नच नाही, त्यांचं गॅजेटमध्ये नोंद असेल ते पण मागणारच की तुम्ही जसं एकाला लागू केलं सगळ्यांना लागू करा, तर आमचं ऑलरेडी आहे, पण इतर लोकांचा गॅजेट नसताना देखील तुम्ही दिले ना, पण आमचं ऑलरेडी गॅजेट नोंद आहे, त्यामुळे आमच्या हक्काचा आम्हाला द्या म्हणतो आम्ही.
जसं पैलवान रोज उठलं की दंड थोपटतो, असं असं करत असतो, तसं आपल्याला करावंच लागणार आहे शासनाला. आपण असं नुसतं असं करत बसले ना आता नाही ऐकणार, आपल्याला तसं करावं लागलं,
अ, प्रशासनाकडून काही आश्वासन भेटले का आपल्याला?
नाही, अजून तर सध्या तर नाही म्हणतो उपोषणाला बसलो आम्ही आता.
पैलवानासारखं करावं लागलं, दंड थोपटावं लागणार आहे, मागील
कोणासोबत पण बोलणं नाही झालं या?
नाही, अजून कोणी जायला नाही आमच्याकडून.
थोपटावंच लागणार आहे.
चालेल. कुठून आले?
मी बीडून बीडून आलोय, मराठवाडा, विजय गायकवाड.
जरी असलं तरी आपला प्रयत्न करणं काम आहे आणि आपण त्या
काय अन्याय होतो
आणि
पद्धतीने प्रयत्न
आपल्यावर?
आपल्यावर अन्याय म्हणजे आमच्या एक एक समाज, कैकाडी समाज हा तीन आरक्षण घेतो तीनदा, म्हणजे एस टी, एस सी आणि व्ही एन टी ह्याच्यामध्ये आहे.
करत आहोत. आणि आपण आपले जे आताचे मुले भावे साहेबाचे मावळे ते तयार करत आहोत. भविष्यात आपल्याला सगळ्यांना भाषण, बोलणं हे सगळं आलं पाहिजे. त्याच अनुषंगाने उद्या बीडच्या
महाराष्ट्रामध्ये अनेक दोन दोन तीन जिल्हे सोडता काही ठिकाणी एस सी आहे, काही ठिकाणी व्ही एन टी आहे आणि काही ठिकाणी विदर्भ आपण जर ह्याच्याकडे गेलो हैदराबाद गॅजेट तर आपण एस टीमध्ये आहोत.
कोरू मॅडम हे आपले थोडेसे मनोगत व्यक्त करतील. राज्य संघटन प्रमुखाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली, कारण फोनवर भरपूर काय बोललं
तर हैदराबाद गॅजेट ऑलरेडी जे आता आंदोलन झालं मराठा समाजाचं, जे जरांगे पाटलांनी जे गॅजेटनुसार ओबीसीमधून आरक्षण मागितले, त्या गॅजेटनुसार आम्हाला बी गॅजेटमध्ये आम्ही ऑलरेडी काही समाज हा एस टीमध्ये आहे.
असंही बोलते अशी आशा आशा व्यक्त करतो. <laughs> त्यांनी त्यांच्या हाताने धन्यवाद.
हे आमची मागणी एवढीच आहे मुख्यमंत्र्यांना की आम्हालाही एस टीमध्ये सगळं समाज एकत्र करून द्यावा.
त्यांचा भव्य असा मोर्चा झाला, त्यानंतर त्या लोकांना न्याय भेटले. आप- आ- आपली क्षमता कमी आहे का? तुमचा आवाज सरकारपर्यंत पोहोचण्यासाठी काय प्रयत्न असतो?
आता आमचा आवाज, आम्ही जरी छोट्या समाजातून असतो तरी आता सर्व समाज पेटून उठलेले आहेत. छोट्या मोठ्या समाजाला आता सरकारला हा विचार करणं भाग पडला की छोट्या मोठ्या समाजाला जर त्यांनी विचारात घेतलं आणि त्यांना जर जिथल्या तिथं त्यांना आरक्षण दिलं एकाच ह्याच्यामध्ये, तर सरकारच्या पाठीशी आम्ही हे छोटे मोठे समाज पाठीशी उभं राहू.
आपल्यासोबत एकूण किती समाज आहे?
आता महाराष्ट्रामध्ये कमीत कमी पंचवीस ते तीस लाख समाज आहे.
माझं नाव रामेश्वर माने, मी अकोला जिल्ह्यावरून आलेलो आहे. आमची जी मागणी आहे ही कैकाडी समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा मिळण्यासाठी यासाठी मागणी आहे आणि ही मागणी आजचीच नसून दोन हजार अकरापासून आमची दोन हजार अकराला हिवाळी अधिवेशन नागपूर इथं आम्ही हजारोच्या संख्येने मोर्चा काढला होता. त्याच्यानंतर अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा मोर्चा काढला होता. मध्यंतरी आमचा जसं बापट आयोग, बापट आयोगानंतर एक अग्रवाल समिती, ज्या अग्रवाल समितीने आमचा अहवाल सादर केला होता तो अनुसूचित जमातीसाठी दिला होता आमच्या, परंतु तो लागू केला नाही. त्याच्यानंतर एखाद्या स्टेटचा दुसऱ्या स्टेटचा रेफरन्स घेऊन एखाद्या स्टेटला आरक्षण देण्यासाठी हा जो दोन हजार पंचवीसला जो दोन हजार पंचवीसला जो जी आर काढलेला आहे, त्या जी आर अनुसार म्हणजे हैदराबादनुसार मराठा समाजाला जसं कुणबी प्रमाणपत्र देण्यात आलंय, तसंच कैकाडी समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा देण्यासाठी आम्ही इथं हे आज उपोषण केलेलं आहे. त्याचा पुरावा म्हणून आज हे तुम्ही बघू शकता, हे एकोणीसशे एकतीस मधलं गॅजेट आहे. या गॅजेटमध्ये नांदेड जिल्हा हा सरळ सरळ शेड्यूल ट्राईब मध्ये दाखवलेला आहे, कैकाडी कोरवा. आणि हे कैकाडी कोरवा आम्ही एकच आहोत. कैकाडी कोरवा येरकुल्ला पुरा भारतामध्ये एकच समाज आहे. कोरवा आणि येरकुल्ला यांना अनुसूचित जमातीचा दर्जा मिळालेला आहे एकोणीसशे पन्नासच्या यादीमध्ये, परंतु महाराष्ट्रामध्ये कैकाडी समाजाला दोन प्रवाहामध्ये ठेवले गेलेलं आहे. विदर्भामध्ये एस सी मध्ये आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये व्हीजेएनटी मध्ये. हा खूप अन्याय आहे. या अन्यायासाठी आम्ही जो आज जो उपोषणाच्या माध्यमातून सरकारपर्यंत आम्ही आवाज पोहोचण्याचा प्रयत्न करून आलो. जर आमचा आवाज जर हा पोहोचला नाही तर तालुक्या तालुक्या जिल्हा जिल्हा वाईज आम्ही महाराष्ट्रामध्ये आंदोलन करणार.
परशुराम जाधव, अंबरनाथ माजी नगरसेवक. आणि आमची मागणी हेच असणार आहे की गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून आम्हाला जो क्षेत्रबंधनमध्ये अडकून ठेवलं होतं प्रशासनाने, शासनाने, तर क्षेत्रबंधन तर आमचं झालेलं नाही, आठवलं नाही. पण आता हैदराबाद गॅजे गॅजेटानुसार आम्ही एस टीमध्ये मोडतो. आता आम्ही परत एकदा आम्ही सरकारला हेच मागणी करतो की आम्हाला एस टीमध्ये प्रवेश, एस टीमध्ये समाविष्ट करावे आणि हे सरकारला विनंती आहे. आणि मी शिवसेना पक्षाचं शिंदे गटाचं मी नगरसेवक आहे आणि मी साहेबांना सुद्धा आम्ही विनंती करतो की आमच्या समाजावरती जो अन्याय झालेला आहे, समाजाचा ते अन्याय दूर करावा. आणि संपूर्ण कैकाडी समाज आता थोडक्यात इथं लोक आलेले आहेत. जर असं अजून आमची मागणी पूर्ण नाही केले तर आम्ही रस्ता रोक करणार आहोत. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा कलेक्टरला एक मोर्चा आमचा निघणार आहे सत्तावीस तारीखला. आणि तसंच पुढचं भूमिका अजून पुढं क कठोर होत जाणार. यासाठी आम्ही सर्व सर्व कैकाडी समाजाच्या वतीने सरकारला आम्ही विनंती करतो, देवेंद्र फडणवीस साहेबांना व एकनाथ शिंदे साहेबांना व अजित पवार साहेबांना, की आमचं मागणी पूर्ण करावे आणि आमचं हे समाजावरती जो अन्याय झालाय ते दूर करावे.
आपण माजी नगरसेवक आहात, शिंदे गटातून आहात, शिंदे साहेबांशी बोलणं झालंय का आपल्या या संदर्भात?
या संदर्भात शिंदे साहेबांसंग बोलणं झालेलं आहे. त्यांनी सुद्धा म्हणले आम्ही इथं महाराष्ट्रातून दोनदा का तीनदा त्यांनी प्रस्ताव आमचं पाठवलं गेलं, पण सेंट्रल गव्हर्नमेंटनी काय कारणानुसार काय कारणानुसार ते प्रस्ताव मान्य केलं नाही. तर ते कुठलं कारण आहे त्यांनी आम्हाला अजूनपर्यंत आम्हाला माहिती दिलेली नाही आहे. त्याकरता आता हैदराबाद गॅजेट अनुसार आम्ही आता एस टीमध्येच मोडतो, कारण आम्ही तामिळनाडूमध्ये एस टीमध्ये मोडतो, हैदराबादमध्ये एस टीमध्ये मोडतो, एस टीमध्ये मोडतो, कर्नाटकमध्ये, दिल्लीमध्ये, गुजरातला. तर आम्ही महाराष्ट्रामध्येच आम्हाला दोन एक राज्यात दोन ठिकाणी वेगळं वेगळं करून दिलेलं आहे. कारण आम्ही इकडं मराठा इथं आम्ही मराठवाड्यातून इकडं एस व्हीजेएनटी मध्ये मोडतो आणि विदर्भामध्ये आम्ही आम्हाला एस सी मध्ये ठेवलेलं आहे. तर आम्हाला आमच्यावरती अन्याय कशाला? आमचे गोरगरीब जनता नागरिक आहेत, कैकाडी समाज, टोपली विणणारे, चटाई विणणारे आणि तसं काही लोक डुक्कर पाळतात, काही लोक आता गव्हर्नमेंट जॉबला नाही आहेत पण प्रायव्हेट नोकरी करतात आणि रिक्षा चालवतात. असं गोरगरीब जनता आमचे नागरिक आहेत कैकाडी समाज, त्यांच्यावरती जो अन्याय होत आहे त्या अन्यायावरती कुठं तर वाचा फुटावं म्हणून आम्ही सर्वांनी इथं एकत्र बसून एक दिवसाचा उपोषण केलेलं आहे. आणि पुढं आंदोलन मोठं करण्याचा आमचा विचार आहे. सरकारने आता थोडक्यातच मान्य केलं तर खूप चांगलं होईल आणि त्यांचा आम्ही विनंतीला हे करणार.
नवीन नाही आहे. आमची मागणी महाराष्ट्रातच काही विभागात व्हीजेएनटी, काही विभागात एस सी मध्ये आहे. यामध्ये नवीन काय समाविष्ट इतर समाजावर काय अन्याय होणार नाही एस टीवर किंवा याच्यावर. ऑलरेडी आम्ही एस टी मध्ये आहोतच, फक्त ते अंमलबजावणी जे कोकण या पश्चिम महाराष्ट्रात करावा हीच विनंती आमची राहील.
कैकाडी समाजाचा माजी अध्यक्ष आहे. आजचा हा उपोषणाचा कार्यक्रम म्हणजे आम्हाला आम्ही हा का हे आंदोलन आम्ही दोन हजार अकरा पासून चालू केलेलं आहे. दोन हजार अकरा पासून ज्यावेळेस मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब होते तर त्यांना आम्ही सांगितले होते की आम्ही पूर्व जे आमचं जे आहे तो एस टीचंच आहे. तर त्यांनी आम्हाला काय म्हणले की इतर राज्यामधला जो गॅजेट आहे तो आपल्याकडे इथं मानलं जात नाही. तर त्या याच्यामुळं आम्हाला त्यांनी काय म्हणले की बाबा पण ठीक आहे, महाराष्ट्रातच महाराष्ट्रातच आम्हाला दोन एकाच राज्यामध्ये दोन ठिकाणी विभागले गेलेलं आहे. विदर्भाला एस सी मध्ये आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये आम्ही व्हीजेएनटी मध्ये आहे. तर त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितले की तुम्ही क्षेत्रबंधन उठवण्यासाठी मागणी करा क्षेत्रबंधनचं. तर गेले पंचवीस वर्ष झालं आम्ही क्षेत्रबंधनाचं मागणी करतो, पण त्यालाही देखील आम्हाला सरकारने तिलांजली दिली. बऱ्याच एक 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 पळवाटा काढत त्यांनी आतापर्यंत पार दिल्लीपर्यंत गेला आमचा प्रस्ताव एस सी बद्दलचं. पण त्या ठिकाणी देखील त्यांनी बऱ्याच चुका काही न करता चुका काढून पाठवत रिटर्न पाठवलेले आहेत. मग त्याच्यासाठी आता सध्याच्या ह्याच्यामध्ये जो जरांगे पाटलांनी जो उपोषण करून हैदराबाद गॅजेट जे महाराष्ट्र सरकारला मान्यता करून घ्यावं लागलं, तर त्या हैदराबाद गॅजेटमध्येच आमचा उल्लेख आहे की त्या ठिकाणी आम्ही एस टी मध्ये आहोत. तर हा एस टीचा आम्ही दोन हजार अकरा पासून आमच्या मागण्या होत्या, तेव्हापासून आम्हाला दिलेलं नाही, आम्हाला दुसरी वाट दाखवली होती. पण आता आम्ही त्या हैदराबाद गॅजेटनुसार तर आम्हाला जो आहे मूळ आमचा तो आम्हाला मूळ जातीचं आमचं आम्हाला प्रमाणपत्र द्यावं असं आम्ही या ठिकाणी उपोषणाच्या माध्यमातून त्यांना आम्ही विनंती वजा त्यांना करत आहे. जर त्यांनी लवकरात लवकर मान्य नाही केलं तर आमचं तीव्र आंदोलन होईल असं आम्ही त्यांना आम्ही सूचित करण्यात येतो.